ज्या पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत स्वतःचा पक्ष स्थापन केला त्यांना पुन्हा स्वतःचा पक्ष काँग्रेसमध्ये का विलीन करायचा आहे, असा थेट सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांना विचारलाय. तसंच उद्धव ठाकरेंवरही त्यांनी परखड टीका केली आहे. उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांचा वारस सांगण्याचा अधिकार आहे का? बाळासाहेबांच्या बाबतीत माझ्या मनामध्ये नितांत आदर आणि प्रेम आहे, पण त्यांचा वारस सांगणारे लोक त्यांच्याच तत्वांना हरताळ फासत आहेत. बाळासाहेबांना हे किती रुचलं असतं, अशा शब्दात उद्धव ठाकरेंवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टीका केली आहे. नमस्कार, मी गणेश चौगुले, jansabut news उपसंपादक. तुम्ही जर आमचा जनसबूत चॅनल सबस्क्राईब केला नसेल, बेल आयकॉन प्रेस केली नसेल तर आता जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर भेटेल. आता आपण पाहूयात की हा मुद्दा काय आहे आणि विषय काय आहे. आता एकनाथ शिंदे असो की अजित पवार हे आताच्या विरोधकांच्या राजकारणाला कंटाळले होते आणि आता आपला देश योग्य त्या मार्गाने विकास करत असल्याची त्यांना खात्री झाली, त्यामुळेच ते आमच्यासोबत आले, असं परखड मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत हे वक्तव्य केलंय. ही मुलाखत पंतप्रधान निवासस्थानी घेण्यात आली होती. आता या मुलाखतीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यावरून कोणकोणते मुद्दे आणि कोणत्या मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बोलतं केलं ते आपण आता पाहूयात. या मुलाखतीमध्ये सध्या प्रचारात भाजपाचा प्रमुख मुद्दा असलेला विकसित भारत, रोजगाराचे प्रश्न, सरकारच्या प्राधान्य क्रमांकावर महाराष्ट्राचे असलेले स्थान, पवार कुटुंबामध्ये पडलेली फूट, उद्धव ठाकरे यांना सोबत घेणार का, एकनाथ शिंदे आणि अजित पवार भाजपसोबत का आले, अशा अनेक कळीच्या मुद्द्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बोलतं केलं. दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारत आणि त्या दृष्टीने सरकारतर्फे सुरू असलेले काम यावर भाष्य करतानाच विरोधकांचाही मोदींनी चांगलाच समाचार घेतला. लहान पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्यासंदर्भात अलीकडेच शरद पवार यांनी केलेल्या विधानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परखड भाष्य केलंय. ज्या पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत स्वतःचा पक्ष स्थापन केला, आता पुन्हा त्यांना त्यांचा पक्ष काँग्रेसमध्ये का विलीन करायचा आहे, असा थेट सवाल शरद पवारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलाय. तसंच उद्धव ठाकरेंवरही त्यांनी टीका केली. उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांचा वारस सांगण्याचा अधिकार आहे का? बाळासाहेबांच्या बाबतीत माझ्या मनामध्ये नितांत आदर आणि प्रेम आहे, पण त्यांचा वारस सांगणारे लोक त्यांच्याच तत्वांना हरताळ पुसत आहेत, हे बाळासाहेबांना कितपत रुचलं असतं, अशा शब्दात उद्धव ठाकरेंवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टीका केली आहे.
राज ठाकरे यांना सोबत काय घेतलं? प्रचारात मंगळसूत्र, पाकिस्तान हे मुद्दे कसे आले? भाजप सत्तेत आल्यास संविधान बदल करेल ही विरोधक जनतेच्या मनात घालत असलेली भीती, काँग्रेसचा जाहीरनामा, सर्व मुद्द्यांवरील मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाष्य केलं. इंडिया आघाडी पंतप्रधान पदासाठी उमेदवार नाहीये. एकीकडे आघाडीतील घटक पक्ष म्हणून म्हणतात आणि दुसरीकडे त्यांच्याच विरोधात निवडणूक लढतात. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनता एखाद्या अनोळखी व्यक्तीला का त्याच्यावर विश्वास ठेवेल आणि का त्याच्यावर आपलं भविष्य सोपेल, अशा भाषेत इंडिया आघाडीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जोरदार टीका केली आहे. बाळासाहेबांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य सदस्याची मी प्रतिष्ठा जपली. मला बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल प्रचंड आदर आणि प्रेम आहे. बाळासाहेबांचा वारस पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. आपल्या देशाच्या इतिहासातील ते अत्यंत प्रमुख आणि प्रभावी नेते होते. बाळासाहेबांनी आयुष्यभर राष्ट्रहिताचं राजकारण केलं. तू राष्ट्रकारणाचा त्यांनी विरोध केला. राजकारण काही असेल तरी बाळासाहेबांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याबाबत मी प्रतिष्ठा कायम राखली आहे. बाळासाहेबांचा चाहता म्हणून मीच नाही तर त्यांना अनेक चाहत्यांना त्यांचा वारसा सांगणाऱ्या लोकांची कृती पाहून वेदना होत आहेत. मुंबई येथील जनता बाळासाहेबांच्या जिव्हाळ्याची होती. मुंबई बॉम्बस्फोटाच्या आरोपींना सोबत घेऊन त्यांचे उमेदवार प्रचार करत असल्याचे पण बाळासाहेबांना काय वाटत असेल? ज्या लोकांनी बाळा संतान धर्माचा विरोध केला अशा लोकांसोबत गेल्याचे पाहून बाळासाहेबांना कसे वाटत असेल? औरंगजेबाचा जय जयकार आणि सावरकरांचा विरोध अपमान करणाऱ्या लोकांसोबत युती केल्याचे बाळासाहेबांना केल्याचे पाहून बाळासाहेबांना कसे वाटत असेल? या गोष्टी केल्यानंतर बाळासाहेबांचा वारस सांगण्याचा त्यांना अधिकार आहे का? सत्तेपेक्षा बाळासाहेबांनी तत्वे कायम जपली. आता मात्र लोकांना सत्ता सर्व काही वाटते. यावर अधिक मी काय बोलणार, असं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. जी काँग्रेस सोडली त्याच काँग्रेसमध्ये विलीन होण्याची भाषा कशासाठी? राजकारण वेगळं आणि कुटुंब वेगळं. आपण मोठे आहात अजित पवार यांना सोबत घेतल्यामुळेच पवार कुटुंबामध्ये फूट पडणार होती हे आपल्याला माहित नव्हतं का? अजित पवार भाजपमध्ये जातील हे आपल्याला माहित नव्हतं का? असा थेट सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांना विचारलाय. शरद पवार हे अत्यंत वरिष्ठ आणि अनुभवी नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किंवा त्यांच्या कुटुंबात जे काही झालंय त्याचं उत्तर ते देऊ शकतात. मात्र राष्ट्रप्रथम आणि विकासावर आधारित राजकारण ज्यांना करायचं आहे त्यांच्यासाठी एनडीएचे दरवाजे कायम खुले आहेत. अजित पवार असोत किंवा एकनाथ शिंदे हे एनडीए मध्ये आलेच याचं राज याचं कारण म्हणजे ते विरोधकांच्या नकारात्मक राजकारणाला कंटाळले होते, म्हणूनच आपला देश योग्य त्या दिशेने विकास करतोय हे त्यांना कळल्या कळल्यामुळेच ते आमच्यासोबत आले, अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे. मला शरद पवार यांचा आश्चर्य वाटतं की म्हणतात भविष्य लहान आहे, पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन होणं गरजेचं आहे. बारामतीच्या निवडणुकीचा काही संकेत तर मिळत नाही आहेत ना की पद्धतीने महाराष्ट्र राज्य मतदान होत आहे ते पाहून नैराश्य येत आहे. काँग्रेस सोडून स्वतःचा पक्ष स्थापन केला, पण तेच शरद पवार आता पुन्हा काँग्रेसमध्ये जाण्याची भाषा करत आहेत, ते कशासाठी याचं मला आश्चर्य वाटतंय, असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलंय. तर आता हेच वक्तव्य आता पुढचे भविष्य ठरवणार आहेत. आज लोकसभेच्या सातव्या टप्प्यात.